नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. शेत आखाड्यावरील हल्ल्यात युवक ठार, वयोवृद्धांना केली मारहाण. पाडव्याचा मुहूर्त साधत ग्राहकाकडून सुवर्ण, वाहन आणि वस्त्र खरेदीला प्राधान्य. सेलूर बाजार समितीत कापूस लिलाव सुरुवात आणि परभणीत स्वरमयी दीपावली कार्यक्रमास रसिक मंत्रमुग्ध. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परभणी महानगरतर्फे नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रताप देशमुख, माजी नगराध्यक्ष, प्रथम महापौर, महानगर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस परभणी. विकसित परभणी, प्रगत परभणी हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी मी आणि सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. नामदार अजितदादा पवार यांच्या सहकार्यानं येलदरी येथून परभणी शहरासाठी स्वच्छ आणि मुबलक पाणी प्रत्येक घरात पोहोचविण्याचे फलस्वरूप म्हणून घराघरात पाणी पोहोचले आहे. तसेच भूमिगत गटारी योजना मार्गी लावली होती. मात्र आठ वर्षानंतरही शहरातील रस्त्याची दुरवस्था, धूळ, रखडलेला विकास या सगळ्यांचा परभणीकरांना कंटाळा आला आहे. शहराचं हे नकारात्मक चित्र बदलण्यासाठी, विकसित परभणी प्रगत परभणी करण्यासाठी अंधार हटवूया उजेडाच्या वातीनं, अंधार हटवूया उजेडाच्या वातीनं, बदल घडवूया तुमच्या साथीनं. दिवाळीनिमित्त पुन्हा आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रताप देशमुख, माजी नगराध्यक्ष, प्रथम महापौर, महानगर जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस परभणी. सेलू तालुक्यातील वालूर येथे तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्री दोन ते तीन अज्ञात आरोपींनी बोरी रोडवरील वालूर शेत शिवारातील आसाराम रानबा सोनवणे यांच्या आखाड्यावर हल्ला करून तेथे झोपलेल्या संतोष आसाराम सोनवणे वय चोवीस वर्षे यास गजासारख्या हत्याराने डोक्यात आणि मानेवर वार करून ठार केले आणि त्या ठिकाणी असलेल्या महिलांच्या अंगावरील सोन्याचे दागिने आणि रोख असा एकूण तीस हजार पाचशे रुपयाचा ऐवज जबरीने चोरून नेला. दिवसभर शेतात काम करून सर्व कुटुंबीय झोपले असता रात्री एक ते दोनच्या सुमारास चड्डी बनियन घातलेल्या दोन ते तीन अज्ञात चोरट्यांनी सदरील प्रकार केला. संतोषला जीवे मारल्यानंतर त्याची आई वत्सलाबाई हिच्या अंगावरील सोन्याचे दागिने आणि नगदी रुपये जबरीने चोरून नेले. सदर शेताजवळ असलेल्या कृष्ण मंदिरातील दत्तात्रय भोकरे आणि सरुबाई भोकरे यांना देखील मारहाण करून जखमी करण्यात आले. आसाराम सोनवणे यांच्या फिर्यादीवरून दोन ते तीन अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये कलम एकशे तीन अंतर्गत एक, तीनशे अकरा, तीनशे नऊ, तीन, पाच आणि बी एन एस गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे पुढील तपास करत आहेत. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, पोलीस उपविभागीय अधिकारी बेनिवाल दीपक कुमार वाघमारे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांनी भेट देऊन तपासाबाबत अधिक सूचना केल्या आहेत. दिवाळीच्या सणातील महत्त्वाचा दिवस अर्थात बलिप्रतिपदा किंवा पाडवा या शुभदिनी खरेदीचा उत्साह ओसंडून वाहताना जिल्ह्यातील बाजारपेठांमध्ये दिसून आला. नव्या वस्त्रांची, दागिन्यांची आणि वाहनांची, त्याचप्रमाणे इलेक्ट्रॉनिक वस्तूंची आणि घरगुती सजावटीच्या वस्तूंची विक्री मोठ्या प्रमाणावर झाली. पाडवा हा दिवस नव्या खरेदीसाठी अत्यंत शुभ मानला जातो. यामुळं नागरिकांनी सकाळपासूनच खरेदीसाठी दुकानदारांमध्ये गर्दी केली होती. शहरातील मुख्य बाजारपेठा, सोन्या चांदीची दुकाने, कपड्यांचे मॉल तसेच वाहन विक्रेते यांच्या ठिकाणी दिवसभर ग्राहकांची चहलपहल दिसून आली. विक्रेत्यांनी ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विशेष सवलती, ऑफर्स आणि लकी ड्रॉ योजना जाहीर केल्याने खरेदीला आणखी चालना मिळाली. पारंपरिकरित्या या दिवशी सोनं, चांदी, नवीन वस्त्र, घरगुती सामान आणि वाहन खरेदी केल्यास लक्ष्मीचा वास घरात राहतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळं महिलांनी दागिने, गृहिणींनी भांडी साहित्य आणि युवकांनी नवीन मोबाईल तसेच चारचाकी वाहनाला प्राधान्य दिलं. काही ठिकाणी पाडव्याच्या मुहूर्तावर नव्या दुकानांचं उद्घाटन आणि वाहनांचं पूजन करूनही पाडवा हा सण साजरा करण्यात आला.
दिवाळीचा पहिला दिवा लागता दारी, सुखाचे किरण येती घरी. पूर्ण हो तुमच्या सर्व इच्छा. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभियंता शिवाजी शेषराव भरोसे, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, परभणी महानगर.
दीपावलीच्या पाडव्याच्या शुभमुहूर्तावर सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य कापूस यार्डामध्ये कापसाच्या जाहीर लिलावाचा शुभारंभ समितीचे सभापती डॉक्टर संजय रोडगे यांच्या हस्ते करण्यात आला. या लिलावात लाडनांद्रा येथील शेतकरी आसाराम तुळशीराम सागडे आणि कवठा येथील शेतकरी लहू सीताराम शिंगारे यांच्या कापसाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला. या दोन्ही शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे संचालक ॲडव्होकेट दत्तराव कदम, प्रसाद डासाळकर, केशव सोळंके, माऊली ताठे, रामेश्वर राठी तसेच कापूस खरेदीदार जिनिंगचे आशिष बिनायके, गोपाळ काबरा, निर्मल जैन, प्रभुदयाल मंत्री नितीन भरडे आणि बाजार समितीचे प्रभारी सचिव दीपक शिंगडे, एकनाथ राऊत आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी दिवंगत सभापतींच्या प्रतिमांचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
परभणी शहर महापालिकेतर्फे आयोजित स्वरमयी दीपावली हा दोन दिवसीय कार्यक्रम मोठ्या दिमाखात पार पडला. दीपावलीच्या या पावन पर्वात कलाकारांनी गायलेल्या गीतानं रसिक नाहून निघाले. मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी स्वरमयी दीपावली सांज या कार्यक्रमातून परभणीचे लक्ष्मीकांत उर्फ राजू काजे, स्वरलक्ष्मी लहाने आणि दीपा काळे यांच्या संचानं आठवणीतली हिंदी मराठी गीतांचा सुरेख कार्यक्रम सादर केला. कार्यक्रमाचं संगीत संयोजन लक्ष्मीकांत काळे यांनी केलं. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अशोक सोनी, महापालिकेचे सहाय्यक आयुक्त आवेश हाशमी, मुख्य स्वच्छता अधिकारी करण गायकवाड, नगर सचिव विकास रत्नपारखी, शिवाजी सरनाईक, राजकुमार जाधव, भांडार प्रमुख रामेश्वर कुलकर्णी यांची उपस्थिती होती. बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता आंतरराष्ट्रीय ख्यातीचे गायक नागेश आडगावकर यांनी एकाहून एक सरस अभंग सादर करून स्वरमयी दिवाळी पहाट सजवली. प्रशांत गाजरे, विश्वंभर कोळंबीकर, पंकज शिरभाते, मंगेश जवळेकर, अनहद वारसी यांनी अनुरूप साथ संगत केली, तर सिद्धार्थ नागठाणकर यांनी लाईव्ह पेंटिंग करत सुरांमध्ये रंग भरले. यावेळी रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.